नमस्कार. Halad rusli kunku hasal ह्या मालिकेत आपण पाहत आहोत. इथे कृष्णाला भेटायला ज्या वेळेला दुष्यंत आतमध्ये येतो त्यावेळेला तो तिला मदत करायला हात पुढे करतो, तर ती नाही म्हणते मदत घ्यायला. तर तो म्हणतो, आपल्या दोघांची ओळख नसताना तू मला मदत केली होतीसच ना, हवं तर असं समज आणि माझी मदत स्वीकार. ती ना हात पकडते तर हाताला इतक्या जखमा. मग ती म्हणते, एवढी काय गरज होती तुम्हाला माझ्यासाठी एवढं तपश्चर्या करण्याची, किती जखमा झाल्या आहे हाताला. तर तो म्हणतो, ह्या जखमा काहीच नाही, मी तुला माझ्या वागण्यामुळे तुला जास्तच जखमा तुझ्या मनावर दिल्या आहे, मला ह्या गोष्टीसाठी माफ करशील का? असं म्हणत तो तिच्याजवळ जाऊ लागतो. तिच्या गालांना हातामध्ये पकडतो आणि तिच्या कपाळावरती चुंबन घेण्यासाठी पुढे जातो, तर ती त्याला ढकलवून देते आणि म्हणते, ह्या सगळ्या गोष्टींना फार उशीर झाला आहे, तुम्ही माझ्याशी सत्य बोलले असतात तर मला विचार तरी करता आला असता, पण विश्वासघात झाला आहे माझा, माझ्यापासून दूर राहा असं म्हणत तिने आता ढकलून दिलेलं असतं दुष्यंतला. दुष्यंत बाहेर येतो, रडत असतो. स्वाती त्याला विचारू लागते, तर स्वातीला तो सगळी हकीकत सांगू लागतो की माझं शहरात असताना कुणावर प्रेम होतं, सगळं काही तो तिला सांगू लागतो. तिने केलेला विश्वासघात, त्याच्यानंतर मी लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि मी लग्न केल्या तेव्हापासून फक्त एकनिष्ठ कृष्णासोबत राहायचं असं ठरवलं. आता तर मी तिच्या प्रेमात खूपच बुडून गेलो आहे आणि आता तिने मला स्वतःपासून दूर केलं आहे, कसं माझं नशीब आहे ना, असं म्हणत स्वतःच्याच नशिबावर हसू लागतो. तर स्वाती म्हणते, तुम्ही काळजी करू नका, तिच्या मनातली ही जी आडी आहे ती मी लवकरात लवकर काढून टाकेल आणि तिला तुमच्यापर्यंत पुन्हा मी घेऊन येईल. तर तो म्हणतो, बघू आता नशीब काय साथ देतं, असं म्हणत तो घरी निघून जातो. दुसऱ्या दिवशी इथे आढळराव पाटील चहा घेऊन येतात कृष्णासाठी आणि तिला सांगू लागतात की तू जे गोष्टीला विश्वासघात म्हणते तो त्याचा भूतकाळ होता आणि तू लग्न केलं तेव्हा फक्त जबाबदारी ह्या गोष्टीसाठी तू लग्न केलं होतंस ना, आता तू एवढ्या मोठ्या अपेक्षा कशा ठेवू शकते, तो त्याचा भूतकाळ होता हे तुला माहितीच आहे आणि आज तू त्याचं वर्तमान आणि भविष्य आहे, तुझ्यासाठी तो किती जीव तोडतोय दिसत नाही का तुला, तू विचार कर ह्या गोष्टीचा, असं म्हणत आता कृष्णाला तो विचार करायला सांगतो. तो गेल्यानंतर तिथे पूजा येते आणि पूजा तिचे वेगळेच कान भरून जाते. इथे डॉक्टरांशी बोलायला दुष्यंत जातो की माझ्या बायकोची तब्येत बरी आहे की नाही, रिपोर्ट वगैरे सगळे नॉर्मल आहे की नाही, तिला घरी घेऊन जाऊ शकतो का. डॉक्टर म्हणतात रिपोर्ट नॉर्मल आहे, तिची थोडी काळजी घ्या आणि आजच डिस्चार्ज देतोय, असं म्हणत डॉक्टरनी पेशंटला घरी घेऊन जायला परवानगी दिलेली असते. कृष्ण आता सगळ्यांसमोर सांगू लागते की बाबा मी घरी नाही येऊ शकणार. त्याचं कारण विचारल्यानंतर ती काहीच बोलत नाही. तिला ते क्षण आठवतात की किती प्रेमाने पूजा माझ्याजवळ आली, तिच्या मनातल्या सगळ्या भावना तिने व्यक्त केल्या आणि माझी बहीण पूजा ही दुष्यंतशिवाय जगू शकणार नाही हे तिच्या वागण्यातनं बोलण्यातनं तिने दाखवलं. तिला दिलेलं वचन की मी तुला तुझं प्रेम पुन्हा एकदा मिळवून देईल ते पूर्ण करण्यासाठी आता इथे आपल्या भावूक झालेल्या कृष्णाने निर्णय घेतला आहे की पूजासाठी दुष्यंतचा त्याग करायचा आणि तिने आता घरी जायला नकार दिलेला असतो. ही गोष्ट पूजाला आणि तिच्या आईला कळल्यानंतर त्यांना इतका आनंद होतो, त्या आनंदाने नाचू लागतात, गाऊ लागतात. तीच अवस्था इथे आपल्या जयवंतरावांची आहे. जयवंतराव नाचत नाचत येतात आणि सांगतात की कृष्णाने घरी यायला नकार दिला आहे आणि ती तिच्या घरी पुन्हा वापस गेली आहे म्हटल्यानंतर त्यालाही आनंद झालेला असतो. बाळजाबाईला तर जग जिंकलं असं वाटू लागलेलं असतं. तिच्या मनातली गोष्ट तिच्या समोर घडती म्हटलं तिला आनंद झाला. डिस्चार्ज मिळाल्यानंतर स्वातीसोबत कृष्णा तिच्या बाबांच्या घरी जाते. इथे तिच्या मागे मागे खूप हाका मारत असतो दुष्यंत, जाऊ लागतो, पण ती त्याला मागे वळूनही पाहत नाही. त्याचा झालेला हिरमोड पाहून आढळराव मुलाला म्हणू लागतात की चल बाळा आता घरी जाऊया. पण इथे आता दुष्यंतने घरी येण्यास नकार दिला आहे. जोपर्यंत माझी कृष्णा माझ्यासोबत घरी येत नाही तोपर्यंत ते घर नाही, मी त्या घराला पायसुद्धा लावणार नाही, असा निर्णय इथे दुष्यंतने घेतलेला आहे. स्वाती कृष्णाला समजवते की तू तुझ्या घरी जा, तू काय वेडापणा करत आहेस. तर ती म्हणते नाही, मी तर पूजा आणि दुष्यंतमध्ये आले, त्यांच्या प्रेमाच्या आड आले, माझ्यामुळे तिला तिचं प्रेम मिळालं नाही, मी तिला तिचं प्रेम मिळवून देणार असं वचन दिले. मी दुष्यंतला सोडल्यानंतर ती पूजा त्यांच्यासोबत कायम खुश राहील, आयुष्य त्या दोघांचं एकदम परफेक्ट होऊन जाईल, मी त्यांना साजेशी पण नाही, आपली पूजा आणि त्यांची जोडी खरंच खूप सुंदर होईल, माझ्यामुळे कुणालाही त्रास होऊ नये अशी माझी इच्छा आहे. स्वाती समजवण्याचा प्रयत्न करत आहे कृष्णाला, पण कृष्णाने आता एकच ध्यास घेतलेला आहे, तो म्हणजे दुष्यंत आणि पूजाची पुन्हा जोडी लावायची. आता बहिणीचं प्रेम की नवऱ्याचं प्रेम काय जिंकते हे सगळं पाहण्यासाठी आपण चॅनल नक्की लाईक करा. आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.